ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. गीतेच्या पहिल्या अध्यायाचं समालोचन, भाग तिसरा. मागच्या भागात आपण गीतेच्या आशयाच्या दृष्टीनं कोणते भाग पडतात ते पाहिलं होतं. त्यात अर्जुन युद्धापासून परांगमुख होऊन शस्त्र टाकून बसला एवढंच बघितलं होतं. आता ह्या भागामध्ये अर्जुनानं युद्ध न करण्याची कोणती कारणं सांगितली ते बघायचंय. शत्रुपक्षात आपलेच सर्व नातेवाईक पाहून आपण घोर कुलक्षयास प्रवृत्त झालो आहोत असे वाटून अर्जुनानं शस्त्र खाली ठेवलं व आपण युद्धातून माघार घेत असल्याचा आपला निर्णय श्रीकृष्णांना सांगितला. यात ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की अर्जुनाला त्याचे सैन्य कौरवांच्या तुलनेत कमी असलं तरीही विजयाची खात्री आहे. आपल्याबरोबरच्या युद्धात कौरव मरणार आहेत हे त्याला खात्रीनं वाटत आहे. त्यामुळे त्याने जो शस्त्रसन्यास केला तो कौरवांच्या सैन्यबळाला घाबरून केलेला नाही, तर केवळ पापाच्या भीतीनं केलेला आहे. अर्जुनाच्या सांगण्याप्रमाणे श्रीकृष्णांनी रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा केला. अर्जुनालाही आपल्याला आपल्या बांधवांशी युद्ध करायचे आहे ही गोष्ट माहीतच होती, पण प्रत्यक्ष रणांगणावर आल्यावर मात्र त्याचं धैर्य गळालं आणि बांधवांना व सर्वच राजवंशाला ठार मारल्यानंतर त्यांच्या वधाचे पाप आपल्याला लागेल, कुळाचा नाश झाल्यामुळे कुळात वर्णसंकर होईल अशी त्याला भीती वाटू लागली. त्याने एकंदर सांगितलेली कारणं अशी आहेत. पहिलं आहे, माझ्या शरीराला कंप सुटला आहे, घशाला कोरड पडली आहे व हातातून धनुष्य गळून पडत आहे. दुसरं कारण सांगितलं, मला युद्धाची विपरीत निमित्ते म्हणजे हेतू दिसत आहेत. राजभोगादी सुखप्राप्ती व श्रेय म्हणजे पुण्य या दोन्ही गोष्टी युद्ध करून मिळतील असं वाटत नाही. तिसरं कारण सांगितलं, ज्यांच्याकरता राज्य मिळवायचं तेच सर्व इथे युद्धास उभे राहिलेले आहेत. या स्वजनांना ठार मारून आम्हाला पाप लागेल, तेव्हा मी हे त्रैलोक्याचे राज्य मिळणार असेल तरी सुद्धा हे पाप मिळवून देणारं युद्धकर्म करणार नाही. चौथं कारण सांगितलं, स्वजनांना ठार मारून आम्हाला सुख मिळणार नाही. पाचवं कारण सांगितलं, कौरवांना हे कळत नाही, पण आम्हाला तर कळतं ना की या युद्धाचे परिणाम चांगले होणार नाहीत ते, मग आम्ही का माघारी वळू नये. सहावं कारण सांगितलं, कुलक्षय झाला की सनातन कुलधर्म लोप पावतात, कुलधर्मांचा लोप झाला की कुळामध्ये अधर्म माजतो, अधर्मामुळे कुलस्त्रिया दूषित होतात, स्त्रिया दूषित झाल्या की वर्णसंकर होतो. सातवं कारण सांगितलं की कुलधर्माच्या नाशामुळं कुलघातक्यालाच फक्त पाप लागतं असं नाही, तर वर्णसंकरामुळं त्याचे पितर सुद्धा स्वर्गातून पतन पावतात. आणि या सर्व कारणामुळे त्याने युद्धातून माघार घेण्याचे ठरवलं.
कौरव आपल्याला खुशाल ठार मारत, पण आपण हे युद्ध करणार नाही असा त्याचा ठाम निश्चय झालेला होता. तसे त्यांनी श्रीकृष्णांना सांगितले व धनुष्य व बाण टाकून रथात स्वस्थ बसून राहिलं. सुरुवातीला युधिष्ठिराला धीर देणारा अर्जुन ऐनवेळी स्वतःच हातपाय गाळून बसला. त्याचं बीज संजय शिष्टाईमध्ये आहे. संजय शिष्टाईचा परिणाम. युद्धापूर्वी धृतराष्ट्रानं संजयाला पांडवांच्याकडे शिष्टाईसाठी पाठवलं होतं. संजय शिष्टाईचा भावार्थ असा होता की हे कुंतीपुत्रांनो, तुम्ही दयाळू कोमल स्वभावाचे आहात. आपला जन्म उत्तम कुळात झालेला आहे. आपण सरळ, उदार व लज्जाशील आहात. तसेच कर्माचा परिणाम जाणणारेही आहात. सर्वक्षयो दृश्यते यत्र कृत्स्न पापोदयो निरयो भाव संस्थ कस्तत्कुर्या जातु कर्म प्रजानन पराजयो यत्र समोजयश्च, असा महाभारतामध्ये उद्योग पर्वात श्लोक आलेला आहे. अर्थ असा आहे की ज्यामध्ये सर्वनाश दिसून येत आहे, ज्या कर्मानं पूर्णतः पापाचाच उदय होणार आहे, ज्या युद्धाच्या शेवटी अभावच हाती येणार आहे आणि ज्यात जय व पराजय हे दोन्ही समान आहेत, ते अत्यंत कठोर युद्ध करण्यास कोणता समजूतदार मनुष्य तयार होईल? पुढे धृतराष्ट्रानं निरोप पाठवलेला आहे की कथम न नीचा इव दौष्कुलेया निर्धर्मार्थम कर्म कुर्युश्च पार्थाः. नीच कुळात जन्म पावलेल्या अधम पुरुषाप्रमाणे आपण कुंतीचे पुत्र हे निंद्य कर्म कसं काय करू शकाल? या युद्धात ना धर्माची सिद्धी ना अर्थाची सिद्धी. अर्जुन तरी माझे वचन नक्कीच ऐकेल. मी मागितले तर तो प्राण सुद्धा देईल. या युद्धात अर्जुनाकडून कौरवांना जास्त भीती होती. एकतर त्याने शंकर व इतर दैवांना प्रसन्न करून घेऊन पाशुपतास्त्र व आणखी इतरही अस्त्रे प्राप्त केलेली होती. आतापर्यंतच्या प्रत्येक युद्धात तो कर्णापेक्षा वरचढही ठरला होता. त्यामुळे अर्जुनाचेच मनोधैर्य खच्ची करण्याचे काम धृतराष्ट्रानं केलं आहे. पांडवांनी युद्धातून माघार घ्यावी व अलगद सर्व राज्य दुर्योधनाच्या पदरात पडावं असा धृतराष्ट्राचा कुटील हेतू होता. म्हणून तर त्याने संजयाला माझ्या व पांडूच्या मुलांनी युद्धास सुरुवात कशी केली वगैरे न विचारता त्यांनी काय केले असे विचारलेले आहे. उद्देश एकच आहे की संजय शिष्टाईचा परिणाम होऊन पांडव युद्धातून माघारी वळले की नाही ते त्याला जाणून घ्यायचं आहे. श्रीकृष्ण जर पांडवांच्या बाजूला नसते तर तो धृतराष्ट्राचा हेतू नक्कीच सफलही झाला असता हे अर्जुनाच्या विषादावरून लक्षात येतं. सुरुवातीला पापाचा मनात सुद्धा विचार नसताना युद्धभूमीवर स्वजनवधाच्या पापाचा विचार त्याच्या मनात उद्भवलेला आहे. अर्जुनांना युद्ध न करण्याची अनेक कारणे सांगून आपले म्हणणे कसे बरोबर आहे हे ठसवण्याचा प्रयत्न केला असला तरी त्याच्या विचारसरणीत कोणते दोष दिसून येतात ते आपण पुढील भागात पाहू.